कम्युनिकेशन म्हटलं की लोकांना वाटतं बोलणं, पण मला असं वाटतं की ते ऐकणं पण फार महत्त्वाचं आहे कम्युनिकेशनमध्ये.
हं. उत्तम कम्युनिकेटर बनण्याआधी उत्तम लिस्नर बनणं गरजेचं आहे.
हं. हं.
आपल्याकडे काय अ, मलाच बोलायचंय आणि तू माझंच ऐक.
हं.
माझ्याकडे बरेच लोकं डिजिटल कोच बनायला येतात.
हं.
हल्ली ट्रेंड आहे बघा.
बरोबर, बरोबर.
It's in billion dollar industry. हां.
हं, हं, हं.
तर सगळे म्हणतात, मॅडम मला कोच बनायचंय. ओके, त्याची एक सिस्टीम आहे, तो एक बिझनेस आहे.
हं.
कसं करायचं ते मी शिकवते. तर जेव्हा कोणी मला असं म्हणतं ना, की मला मोटिव्हेशनल कोच बनायचं, तर मी म्हणते कृपया बनवू नकोस.
हं.
का? बघा तुमच्या चेहऱ्यावर पण प्रश्न आहे का? प्रत्येक घरात एक बसलाय ना, काही झालं नाही की ज्ञान द्यायला सुरुवात.
ज्ञान ज्ञान पाजळायला बसलेलेच आहेत सगळे.
काय काही झालं नाही की थेरी द्यायला सुरुवात.
<chuckles>
थेरी वर्क करत नाही.
हं.
ज्ञान कुणालाही ऐकायला आता आवडत नाही. What people like is the natural talk practice. Story telling शिकावीच लागते जर तुम्हाला उत्तम व्यावसायिक, उत्तम नातं घडवायचं असेल तर.
हं. हं.